शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे शेतकरी मित्रांनो, की दोन कांडीतील ऊसाच्या दोन कांडीतील अंतर जे आहे ते कसं वाढवायचं, त्याच्यासाठी काय उपाय आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शंका आहेत की दोन पेरातील जे अंतर आहे ते वाढत नाही आणि वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे. मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो पहिल्यांदा, एकच मिनिट. शेतकरी मित्रांनो, हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे आणि पलीकडला हा निडव्याचा प्लॉट आहे. आपल्या इथं भरपूर पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे ऊसाला कलही लागलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता हे पहा किती छान अंतर पडलेलं आहे, पाहू शकताय. जवळजवळ माझी एक वीत 9 इंचाची आहे, 9 इंच लांब आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, तुम्ही पाहू शकताय. कुठेही तुम्ही जावा प्लॉटमध्ये, तुम्हाला अंतर जे आहे ते लांबच पडलेलं दिसणार. हे पहा, या कडेला जरी असलं तरी अंतर दोन कांडीतील जे आहे ते एक वीत आहेच, हे पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो, हे अंतरवाढीसाठी म्हणजे दोन पेरातील अंतरवाढीसाठी असं एखादं खत कोणतंच नाही आहे की एक खत टाकलं आणि ते अंतर वाढलं किंवा एक खत टाकलं आणि वजन वाढलं ऊसाचं, असं होत नाही. त्याच्यासाठी बॅलन्स NPK सगळ्यात महत्त्वाचं आहे. NPK नत्रस्फुरद पालाश जा बॅलन्स होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी मी ह्याच्या आधीही तुम्हाला सांगितलेले आहे कोणती कोणती खतं बॅलन्स करू शकतात, त्याच्यासाठी तुम्ही पाहू शकताय. आणि मी आज आणि तुम्हाला बोर्डवर घेऊन जाऊन सांगणार आहे की NPK balance खतं कशी करायची. हे कडेला गजरी गवत होतं आणि गजरी गवताच्या आत ऊस होता, त्याच्यामुळं ऊसाला स्पीड वारं जोरात आल्यामुळं ऊस थोडासा कललेला आहे. ऊस पडल्यामुळं काही तोटा होत नाही. तुम्ही तो डोक्यातनं विषय काढून टाका की ऊस पडला आहे नुकसान होतंय, अजिबात नाही. ऊसाला वजन आल्याशिवाय शेतकरी मित्रांनो ऊस अजिबात पडत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हां, तुमच्या ऊसाला होंगणी लागली असेल किंवा खोडकीट लागली असेल तर पडू शकतो, पण जास्तीत जास्त ऊसाचं वजन आल्याशिवाय ऊस कलत नाही. आता हे पाहू शकता, इकडं पाहू शकताय या प्लॉटमध्ये हे बघा, दोन कांडीतील अंतर जे आहे ते 9-10 इंच आहेच 100%. कुठेही तुम्ही पहा आमच्या ऊसामध्ये, हे पहा गजरी गवतातील सुद्धा अंतर पाहू शकताय, तेही अंतर तुम्हाला जास्तच मिळणार आहे. ही SNK 13 374 ही व्हरायटी आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला अंतर बऱ्यापैकी पडलेलं आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आता बोर्डवर तुम्हाला घेऊन जातो आणि तुम्हाला सांगतो NPK balance कसा करावा. तर मित्रांनो, दोन कांडीतील जे अंतर आहे ते वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो नोड आहे हा वाढीसाठी NPK balance असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. नत्र, स्फुरद आणि पालाश, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशचा जो गुणोत्तर जे आहे हे 4% जर असेल तर हे 2% पाहिजे, हे 2% पाहिजे, हे करेक्ट गुणोत्तर आहे. आता तुम्ही DAP घेतलात, आता मी कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलेलं आहे NPKचं गुणोत्तर कसं करायचं. DAP घेतला तर DAP 2 bag घ्यायला पाहिजेत. त्यानंतर युरिया 2 बॅग घ्यायला पाहिजेत, सॉरी युरिया 3 बॅग घ्यायला पाहिजेत, युरिया 3 बॅग आणि MOP 1.5 bag घ्यायला पाहिजे, म्हणजे 75 किलो घ्यायला पाहिजेत. 1.5 बॅग म्हणजेच 75 किलो.
हे पहा, DAP 2 bag म्हणजे DAPमध्ये काय येतं 18 46. हे पहा 18 आणि 46, 2 बॅग म्हणजे करेक्ट 100 किलोला 18 46 हे प्रमाण आहे. त्यानंतर युरिया 3 बॅग, युरियामध्ये 46% नत्र येतं. त्यानंतर 50 किलो युरिया म्हणजे 23%, 23 त्रिक 69, हे 69 झालं. प्लस पोटॅश एक बॅगला 100 किलोला 60 येतं, मग आपण 75 किलो घेतले म्हणजे 45 किलो येतं, 45% आपल्याला पोटॅश मिळतं. हे पहा, हे 46 हे 45 म्हणजे एकास एक गुणोत्तर आहे, हे सेम आहे, हे सेम आहे. त्यानंतर 7 8 1 7 2 8 9 97. हे पहा, आता हा बॅलन्स कसा झाला बघा, 97 नत्र झालं, फॉस्फरस 46 झाला आणि पोटॅश तो 45 झाला, म्हणजे 45 दुनी 90, म्हणजे हे 2 1 आणि हा 1 म्हणजेच 4 2 2 असं प्रमाण आहे. हे असा हा NPK balance होतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जर ऊसाची वाढ चांगली करायची असेल, अंतर वाढवायचं असेल, साईज वाढवायची असेल तर असा बेसल डोस पडणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. असं बॅलन्स खतं पडणं सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला मी 10-26-26 बद्दल सांगतो. आता 10-26-26 बॅलन्स करायचं झालं तर कसं करायला पाहिजे हे तुम्हाला सांगतो. आता 100 2 बॅगा घ्यायच्या आहेत आपल्याला 10-26-26, म्हणजे 100 किलोसाठी 10% नत्र येतं, 26% स्फुरद येतं, फॉस्फरस येतो आणि 26% पालाश येतं म्हणजेच पोटॅश येतं. आता हे 2 बॅग म्हणजे हे करेक्ट 26-26 झालं. हे जे 10% आहे याला युरिया आहे, युरियाचं प्रमाण वाढवावं लागणार आहे आपल्याला. युरिया 2 बॅग घ्यायचे आहेत, म्हणजे युरिया 2 बॅग घेतलं तर 46% प्लस ह्यात आलं एक्स्ट्रा. आता हे पहा, 46 आणि 10 56, हे 26 आणि हे 26, हे बॅलन्स होतं पहा 56, 26 दुनी 52, म्हणजे ज्या अप्रॉक्सिमेटली करेक्ट त्याच्याजवळ गेला तरी तुम्ही हा बेसल डोस परफेक्ट होतो. त्यानंतर 20-20-0-13, 20-20-0-13 ह्याच्यात 3 बॅग घ्यायचे आहेत, म्हणजे हे 30% झालं.
20 त्रिक 60 भागिले 2 30 झालं. हे 30 झालं. हे झिरो जे आहे ते पोटॅश आहे. पोटॅश एक बॅग घ्यायची आहे, MOP एक बॅग घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये 60 येतं. 60 नंतर 60च्या हे 60 100 किलोमध्ये असतं. 50 किलोची एक बॅग घेतलेलं आहे आपण, त्याच्यासाठी 30% आलं. आणि हे 13 त्रिक 39 भागिले 2 म्हणजे हे अप्रॉक्सिमेट हे गंधक येतं. सल्फर 19% झालं. आता पाहू शकताय नत्र आपल्याला यामध्ये वाढवायला लागणार आहे. नत्र 46 म्हणजे 23. हां, एक बॅग घेतला तुम्ही युरिया तर 23% ह्यात ॲड होतं. 3 53. आता 30 दुनी 60 म्हणजे एक 1.5 बॅग जरी तुम्ही नत्र घेतला तरी पण हा बॅलन्स NPK होतो. 1.5 बॅग. शेतकरी मित्रांनो, असा बॅलन्स खत तुम्ही करून NPK balance करून तुम्ही पिकाला दिलात की पिकाची वाढ चांगली होते, दोन कांडीतील अंतर चांगलं होतं, साईज चांगली होते. साईज वाढत नाही याचं कारण NPK balance पण आहे आणि 2 नंबर म्हणजे आपल्या ऊसांची संख्या एका बेटामध्ये 10पेक्षा जास्त ऊस असतील तर शेतकरी मित्रांनो साईज बनणार नाही. 15 असतील, 20 असतील एका बेटामध्ये ऊस तर साईज बनू शकत नाही, साईज तुम्ही मोठी करू शकत नाही. कितीही खतं घातलात तर 20, आता 20 माणसांचं जे जेवण आहे, 10 माणसांचं जेवण आहे, 20 लोक खात आहेत तर 20 लाख माणसांना पुरं होणार नाही ते. त्यामुळं त्याची वाढ होणार पण साईज जी आहे ही साईज वाढणार नाही. त्यामुळं संख्या कमी असेल तर साईज ॲटोमॅटिक वाढते. त्यामुळे साईजचा डोक्यातनं विषय काढून टाका. साईज वाढायचं झालं तर साईज ही तुम्ही NPK balance करून खतं टाकलात की ॲटोमॅटिक साईज पण होते आणि हाईट पण चांगली घेते. हे दोन कांडीतील अंतरसुद्धा अतिशय छान होतं. असंच शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, असंच भरपूर शेतकऱ्यांना शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.